26 जानेवारी भाषण. आकाशी तिरंगा शान, भारत माझा महान. आकाशी तिरंगा शान, भारत माझा महान. सर्वांना नमस्कार. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, 26 जानेवारी हा दिवस भारतात राष्ट्रीय दिन म्हणून साजरा करतात. 4 नोव्हेंबर 1947 रोजी मसुदा समितीने कच्चा मसुदा केला. भारताची राज्यघटना घटना समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. या दिवशी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या देशात लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली. आजच्या दिवशी भारताची राजधानी दिल्लीला एक मोठी परेड निघते. भारतीय सैनिक येथे संचलन करतात. भारताचे राष्ट्रपती मानवंदना स्वीकारतात. या ठिकाणी भारतातील विविध संस्कृती दाखवली जाते. यामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथ असतो. चला सारे करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला जगण्याचा शिक्षणाचा आधार, ज्याने दिला जगण्याचा शिक्षणाचा आधार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.